नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. दिवाळीपूर्वीच राज्यात सात मोठे निर्णय, दिली सर्वांना खुशखबर. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता या तारखेला मिळणार, तारीख ठरली. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याकडे महिलांचे लक्ष लागून राहिले आहे. हा हप्ता सप्टेंबर महिन्यामध्ये महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. आता ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज भरला आणि त्यांचा अर्ज मंजूर देखील झाला, त्यांच्या खात्यात आता सप्टेंबर महिन्यात पैसे येणार आहेत. या महिलांच्या खात्यामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्यांचे एकत्रित चार हजार पाचशे रुपये जमा होणार असल्याची माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार येत्या सतरा ते एकोणीस सप्टेंबरपर्यंत या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याचा अंदाज आहे. सरकारकडून याबाबत अद्याप अधिकृत तारीख जाहीर करण्यात आली नाहीये, मात्र या दोन तारखेच्या आत पैसे जमा होण्याचा अंदाज आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, घराच्या मालकीमध्ये महिलांच्या नावांची नोंद करून पती पत्नी संयुक्त मालक असावेत, यासाठी महाराष्ट्रामध्ये मोहीम राबवली गेली आहे. याच पावलावर पाऊल ठेवत राज्य सरकारनं सरकारी कागदपत्रांमध्ये आईचं नाव देखील प्राधान्यानं नोंदवलं जावं यासाठी निर्णय घेतला होता. याच निर्णयाच्या अंमलबजावणीच्या दृष्टीने भूमी अभिलेख विभागानं देखील महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सातबारा उतार्यावर देखील आईचं नाव नोंदवलं जाणार आहे. एक नोव्हेंबर पासून या निर्णयाची अंमलबजावणी केली जाणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आगामी काळात सौर कृषी पंपाच्या यंत्रणेतून निर्माण झालेली अतिरिक्त वीज विकून शेतकऱ्याला उत्पन्न मिळवण्यासाठी योजना लागू करण्यात येईल, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, सौर कृषी पंपाच्या पॅनल्समधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमध्ये पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल आणि त्यातून शेतकऱ्याला अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल, अशी योजना लागू करण्यात येईल. त्यामुळे शेतकरी हा वीज बिल भरण्याऐवजी वीज विकून उत्पन्न मिळवणारा होईल. त्यानंतरची मोठी बातमी बघा, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून नुकतीच राज्यामध्ये शिक्षक भरती झाली. यामध्ये चौदा हजार तरुणांना शिक्षण सेवक म्हणून तीन वर्षांची नेमणूक देण्यात आली आहे, तर पाच हजार प्रक्रियेत आहेत. परंतु तीन वर्षानंतर त्यांना नियमित शिक्षक म्हणून नियुक्ती दिलीच जाणार नाही, तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेद्वारे त्यांची परीक्षा पुन्हा घेतली जाईल. परीक्षेत उत्तीर्ण झाले तरच त्यांना नोकरीमध्ये कायम केले जाणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. राज्य सरकारकडून मराठा आरक्षणासाठी कुठल्याही हालचाली होत नसल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील सोळा सप्टेंबरपासून पुन्हा उपोषण करणार आहेत. सोळा सप्टेंबरला मध्यरात्रीपासून आपण उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. महायुती सरकारतर्फे गणपतीपूर्वी दीड कोटी कुटुंबांना आनंदाचा शिधा देण्याची घोषणा करण्यात आली. मात्र गणेशोत्सव संपत आला तरी लाडक्या बहिणींना शिधा मिळालेला नाहीये. किटमध्ये देण्यात आलेला चना डाळीमध्ये भेसळ आहे, साखर पिठासारखी आहे, तर तेलाचे पाकिटही कमी वजनाचे आहे. बाजारामध्ये दोनशे पन्नास रुपयांना मिळणारी ही किट पुरवठादाराकडून तीनशे अठ्ठेचाळीस रुपयांना घेण्यात आली आहे. या माध्यमातून पुरवठादारांकडून कोट्यवधीचं घेण्यात आल्याचा आरोप काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेमध्ये केला.